निलेशराव, वाटणी झाल्याशिवाय शेतात काय करायचं नाही बघा. उगाच माझं रान तू वाटवू नको, नाहीतर तुला मी रान कमी देणार, लक्षात ठेव. उगं काय तर दगड नेऊन उगं ढिकूर घालू नको. तुला मला न विचारता तुला कुणी करायला सांगितलं मला सांग बरं पहिल्यांदा. आ तुला शोभतंय काही लगा? लोक रानातली दगड बाहेर नेऊन टाकते ती आणि तू म्हणजे माझं रान गुतवायला लागलाय का? तुला काय करायचं तुझ्या रानात कर, हां, माझ्या रानात अजिबात काय करायचं नाही. नसल तर वाटणी करायची, वाटणीत ती तुला काय करायचं ती तुझी हिशेत टाकायचं. उगाच माझं लगा दगडानं अर्धा बार एकर रान गुतवायला लागलाय. तुला कुणी चोवडापणा केलता सगळ्या पुढे जाऊन टाकायला? आ काय तर नाटकं करतोय लगा. चांगलं रान लगा बागायत रानात तू जर असं करायला लागली अहो कसं व्हायचं? हां, काय बी करायला लागले, स्वतःच रानाचा मालक असल्याचं काय बी करायला लागलाय लगा. आधी पहिल्यांदा वाटणी करून घे आणि मग तुला काय करायचं ती कर. हा, आता बिगर वाटणीशिवाय काय करू नको. नसल तर तू जी काय केले ती रान तुझी तुलाच ठेवायचं, मला काय तसं सांगायचं नाही. मी एक गुंठा सुद्धा रान कमी घेत नसतो, घेणार नाही म्हणजे घेणार बी नाही. हां, तुला बिगर आमंत्रणाचं कुणी जेवायला सांगितलंय? हां, लगेच पळालाय स्वतःचा मा सगळ्या एक रानाचा मालक असल्याने. अरे आधी वाटणी कर, वाटणीत तुला कुठला हिस्सा येतोय ती बघ आणि मग पुन्हा काय करायचं ती कर की. येड्याने येडे टक्कुरी असल्याने काय बी करायला लागलाय. का तुला भावाचं रान गिळायचं आहे असंच मला दिसतंय. त्याला काय वाटतंय असंच करून काहीतरी करून लालीबिली करायचं, दहा हजार गेलं तर लाख सांगायचं आणि रान लुबाडायचं. ए तसला फसल्यातला फसणार नाही आता, आता अजिबात फसणारा माणूस नाही. निलो, तू काय बी कर, तू काय जरी केलं तर फकड्या वाटणी घालणार आहे म्हणजे घालणार आहे. म्हणून शहाणा हो, गेला असला शेतात तर महागारी फिर, हां, पुन्हा तुला संधी नाही, पुन्हा इवळत बसू नको. आधी वाटणी कर, मग राणा तुला काय करायचं ती कर. तसं काही सुद्धा करू नको, नाहीतर पुन्हा बोंबलत बसशील, बोंबलून सुद्धा फायदा होणार नाही. पैसं तुझं वाया जातील, हां, पैसं वाया जातील. माघारी फिर लवकर. लगा सकाळी तर मी लगा फोन लावतोय कुठे गेलाय म्हणून, तर फोन बंद करून ठेवलाय. लगा असला धंदा बंद कर, फोन बंद करू नको. फोन का बंद करतोय भागोबावीने? हा, येड्यावानी हे माझं माझ्या रानात तुला का दगड टाकायला लागलाय का? लोक रान स्वच्छ करते ती, रानातला कचरा बाहेर टाकते ती, आणि ह्यानं काय केलं, रानातच ठेवलं. बिगोर कुठं बाहेर दगड नेऊन टाकाय सोडले. आणि इथं रानात म्हणजे हाय अर्धा एकर रान गुतवायचं वारपटे. तुला लगा बुद्धी नाही. अरे चार पाच माणसाचा विचार करायचा असतो. आपण बाबा भावाला रान वाटून दिलेलं नाही तर आपण असं करूया का? अरे विचार घ्यायचा असतो का? मोगाम मोगाम तुझी नाटकं बंद कर आणि अजिबात माझ्या रानात तसलं शेततळं वगैरे काय घालायचं नाही. आणि जर घातलं तर मी जे सी बीन ढासळून टाकणार आहे. हां, कारण का माझं रान गुत्तंय. दहा गुंठ रान थोडं झाले, अर्धा एकर एकरचे त्या शेततळ्याला रान गुत्तंय. म्हणजे सगळ्या रानातली दगड टाक, पाणी का फिनी जातं, कवा येईल तवा येईल. उगाच तसलं नाटकं करायची नाही. आताच्या आता तू रानातनं बाहेर फिर. रानात जास्त वेळ बसायचं नाही माझ्या. तुझं तुझं वाटून घे, टेप घे, दोन माणसं बोलव, टेप टाक आणि निम्म निम्म तंतोतंत वाटून घे. तुझं बी मला नको, माझं बी तुला नको. हम्म मोकळा कारभारी झाला लागा, कारभारी झाला आणि गबाळा झाला, असलंच झालं आणि काय नुसतं नावाला कारभारी झाला आणि हाणलं गबाळा. हा यांना आज पतूर असलंच भानगडी केली हो. भावाचं मुंड्या मुरगाळून खाल्लं आता तू. तुला का कळाय पाहिजे. रान लोक रानातली दगड बाहेर नेऊन टाकतील. रान किती भारी वरचं रान आहे मित्रांनो, एकदम भारी रान आहे. रान काय असलं दगडा तोंड्याचं रान आहे, रान प्युअर मयागत रान आहे, त्याच्यात दगड नेऊन टाकायला लागले. काय अवघड काम आहे. लोक रानाच्या बाहेर दगड काढते ती आणि ही रानात दगड टाकायला किती शहाणा म्हणायला लागल. मला वाटतं ह्याच्याकडं कुठं बुद्धीच नाही. मला वाटतं हा शास्त्रज्ञ झाला पाहिजे होता. खायला का येड्यावानी करायला लागलाय पाक. मला वाटतं त्याच्या गुडघ्यात मेंदू आहे, त्याला अक्कल कमी आहे. ती अक्कल कमी असल्यामुळे ती तसं करायला लागले. आताच्या आता माघारी फेर, वाहनं बिना असली तर सगळी वाहनं बंद कर. नाही जर ऐकलं तर मी तसं येऊन तुझी वाहनं बंद करणार. बंद करणार म्हणजे बंद करणार. पुन्हा म्हणू नको आला तू वाहनं का बंद केली. वाहनं मी बंद करणार म्हणजे करणार. जोपर्यंत रानाची वाटणी होत नाही तोपर्यंत तू रानात काही सुद्धा करायचं नाही, फिरकायचं सुद्धा नाही, ना नांगरायचं नाही, ना पेरायचं नाही. पडाक राहू दे माझं तसं, पण अजिबात रानात पाऊल सुद्धा ठेवायचा नाही म्हणजे ठेवायचा नाही.